गाईज, कसं तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर आपण बनवतोय आम्रखंड. त्यासाठी मी हा चक्का घेतलेला आहे. हा घरगुती चक्का आहे. दूध फाटलं होतं तर ते एका मुलायम कपड्यामध्ये बांधून ठेवलं. त्याच्यातलं सगळं द्रव जे आहे पाणी काढून टाकलं आणि मग असा त्याचा एक घट्ट गोळा तयार झाला. तो फ्रीजमध्ये ठेवला, त्यामुळे तो अजून छान झाला. पिठी साखर आहे, बदाम आहेत, मनुके आहेत आणि आंब्याचा रस आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हा जो चक्का आहे तो पाच दहा मिनटं चांगला फेटून घ्यायचा आहे. छानपैकी फेटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित अगदी फेटून घ्यायचा आहे. सात मिनटं फेटल्यानंतर छानपैकी असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता पिठी साखर आणि बदाम मनुके टाकायचे आहेत आणि आपल्याला परत दोन तीन मिनटं छानपैकी फेटून घ्यायचं आहे. मँगो पल्प टाकायचा आहे आणि हे देखील दोन ते तीन मिनटं छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आता हे फ्रीझरला ठेवून देऊया. एक दीड तासानंतर ते छानपैकी घट्ट होऊन जाईल आणि आपलं आम्रखंड मस्तपैकी रेडी टू ईट झालेलं आहे. चला तर मी ते एन्जॉय करते. आणि मस्तपैकी उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्याचा सीझन म्हटलं की काय बरं आठवतं आपल्याला? ऑफकोर्स आपल्याला आठवतात आंबे. तर आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही मस्तपैकी आम्रखंड बनवा आणि खा, एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day.